छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोलापुरातील धैर्य गोरे याने सोलापूर ते रायगड सायकल स्वारी करून महाराजांचे दर्शन घेतले.
सोलापूरचा फक्त चौदा वर्षांचा धैर्य गोरे याचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्यावर असलेल्या आदरयुक्त प्रेमापोटी सायकलवर रायगडला जायचे स्वप्न पाहिले आणि ते पूर्ण करण्यासाठी तो सतरा फेब्रुवारीला सकाळी सोलापूरहून रायगडकडे सायकलवर एकटाच निघाला. सोबत कारमध्ये त्याची आई त्याला मार्ग दाखवत होती. दोन दिवस सायकलिंग व रात्री मुक्काम असे करत तीनशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून तो एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिवशी सकाळी अकरा वाजता रायगडावर पोहोचला. त्याने शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतले. लहानपणापासूनच शिवरायांवर असलेले त्याचे निस्सीम प्रेम त्याला स्वराज्यातील गड किल्ल्यांकडे घेऊन जायचे. आठ वर्षांचा असल्यापासून त्याने अनेक गड किल्ले सर करायला सुरुवात केली. पण स्वराज्याची राजधानी रायगडवर जाऊन शिवरायांचे दर्शन घेण्यासाठी त्याने कठीण मार्ग निवडला आणि सायकलवर जायचे स्वप्न पाहिले. अनेक शारीरिक व मानसिक आव्हाने पेलत त्याने नावाप्रमाणेच धैर्य दाखवत शिवजयंतीला जिद्दीने त्याचे स्वप्न पूर्ण केले. या मोहिमेमध्ये धैर्यसोबत त्याची आई मानसी गोरे उपस्थित होत्या. यासाठी धैर्य याला सायकल लवर्स ग्रुपचे महेश बिराजदार व प्रवीण जवळकर यांचे मार्गदर्शन लाभले.